नमस्कार shetkari मित्रांनो, स्वागत आहे तुमचे sarkari_Yojana या यूट्यूब चॅनलमध्ये. shetkari मित्रांनो, पीक विमा भरलेल्या सर्व शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे आणि आता पीक विम्याचा दुसरा टप्पा लवकरच पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. पीक विमा भरलेल्या सर्व शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. पीक विम्याचा 75% हिस्सा वाटप करण्याचा दुसरा टप्पा सुरू झाला आहे. तरी ही रक्कम हेक्टरी 40,000 रुपये असून लवकरच तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहे. ही बातमी वर्तमानपत्रामधूनही समोर आली आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. जर shetkari मित्रांनो, आपण या चॅनलवर नवीन आलात तर चॅनलला subscribe आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तुम्ही पाहू शकता की 2022, 2023, 2024 आणि मे महिन्यातील 2025 या 3 वर्षाच्या पीक विम्याची यादी जाहीर झाली आहे. तुम्ही या यादीमध्ये तुमचे नाव लगेच तपासू शकता. पीक विम्याचे वाटप सुरू झाले असून प्रत्येक जिल्ह्याला 153 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टाकण्यात आले आहेत. हे पैसे प्रत्येक जिल्ह्यामध्ये मिळणार आहेत. तुमच्या खात्यात पैसे जमा झाले आहेत का हे तुम्ही नक्की तपासा. प्रत्येक तालुक्यानुसार किती रक्कम देण्यात आली आहे आणि विमा मिळालेल्या शेतकऱ्यांची नावेही या यादीत आहेत. मागील 3 वर्षाचा 2022, 2023, 2024 पीक विमा एकत्रितपणे दिला जात आहे. भातासाठी 50,000 रुपये, ज्वारीसाठी 33,000 रुपये इतका पीक विमा प्रत्येक शेतकऱ्याला मिळणार आहे. चला तर पुढे बघूया कोणत्या पिकाला किती विमा मिळणार आहे. जर shetkari मित्रांनो, आपण या चॅनलवर नवीन आलात तर चॅनलला subscribe आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. अशाच माहितीसाठी, नवीन नवीन अपडेटसाठी चॅनलला subscribe आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर बघूया. बाजरीसाठी 32,000 रुपये, भुईमुगासाठी 45,000 रुपये, सोयाबीनसाठी 55,000 रुपये, मुगासाठी 38,000 रुपये, उडदासाठी 25,000 रुपये, तुरीसाठी 47,000 रुपये, कापसासाठी 60,000 रुपये आणि मकासाठी 36,000 रुपये इतका पीक विमा या पिकांसाठी सर्व शेतकऱ्यांना मिळणार आहे. हा पीक विमा 2022, 2023, 2024 आणि 25 मधील सर्व पिकांसाठी एकत्र जमा होत आहे. 2022 पासून 2025 पर्यंत पीक विम्याची वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांसाठी ही मोठी बातमी आहे. काल पहिला टप्पा जमा झाला असून आज दुपारपासून दुसऱ्या टप्प्याची वाटप सुरू झाले आहे. कृषी मंत्री दत्ताभाऊ भरणे यांनी हे सांगितले आहे.
ज्या शेतकऱ्यांचे खाते पोस्ट ऑफिसमध्ये आहे त्यांना कालच पैसे मिळाले आहेत. बाकीच्या शेतकऱ्यांना आज पैसे जमा होतील. ज्या शेतकऱ्यांना पैसे मिळाले नाहीत त्या शेतकऱ्यांच्या खात्यात आज 100% रक्कम जमा केली जाणार आहे. तरी शेतकऱ्यांनी काळजी करायचे काहीही कारण नसून ज्या शेतकऱ्यांना पैसे मिळाले नाहीत त्यांना आज पैसे जमा होणार आहेत. 2022 ते 2025 या काळात ज्या शेतकऱ्यांची शेती पिकाचे नुकसान झाले होते आणि त्यांनी विमा भरला होता त्यांना 100% रक्कम आज त्यांच्या खात्यात जमा होणार आहे. ही अपडेट 5 मिनिटांपूर्वीच सरकारकडून आली आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी आपापले खाते तपासून घ्यायचे आहे. अपडेट फक्त 5 मिनिटांपूर्वीच सरकारकडून आले आहे. शेतकऱ्यांची अपेक्षा कमी रकमेची होती, पण त्यांना 30,000 रुपये ते 35,000 रुपये इतका पीक विमा सरकारकडून मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जर आपण या चॅनलवर नवीन आलात तर subscribe चे बटन दाबून घेऊया. कृषी विभागाने सांगितले आहे की केंद्र सरकारकडून 2022 पासून पीक विम्याला नव्हता, त्यामुळे सरकारने मागील 3-4 वर्षाचा पीक विमा एकत्र जमा करायला सुरुवात केली आहे. गेल्या 2 दिवसात 15 ते 16 जिल्ह्यांमध्ये पहिल्या टप्प्याचे काम पूर्ण झाले आहे. आज दुसऱ्या टप्प्यात उरलेल्या सर्व जिल्ह्यांमध्ये पीक विमा जमा केला जात आहे. जर तुम्हाला अजूनही पीक विमा मिळाला नसेल तर काळजी करू नका, कारण DBT direct benefit ट्रान्सफरद्वारे पैसे आल्यामुळे थोडा उशीर लागू शकतो. तरी शेतकऱ्यांनी घाबरायचे काहीही कारण नाही. तर शेतकरी मित्रांनो, video आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला subscribe करून बेल आयकॉन प्रेस.